दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक राजधानी रायगडचे दर्शन घेऊन पुण्याकडे परतणाऱ्या पर्यटकांची खाजगी बस महाड तालुक्यातील घरोशीवाडी येथे भीषण अपघातग्रस्त झाली आहे. या अपघातात अकरा प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर पाचाड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. भरधाव वेगात असलेली बस अचानक उलटली. रविवारी दुपारी साधारणतः चारच्या सुमारास ही घटना घडली आहे. एम एच चौदा के ए सात दोन चार पाच या क्रमांकाची आरामदायक खाजगी बस रायगडहून पुण्याकडे निघाली होती. मात्र रायगड महाड मार्गावर घरोशीवाडी येथे उतारावर असताना चालकाचा ताबा सुटल्याने बस अनियंत्रित झाली आणि अचानक रस्त्यावर उलटली. अपघातात बसमध्ये प्रवास करणाऱ्या बत्तीस प्रवाशांपैकी अकरा जण जखमी झाले आहेत. अपघात होताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. माहिती मिळताच महाड तालुका पोलीस स्टेशन आणि पाचाड दूर क्षेत्र पोलीस केंद्रातील अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमींना जवळच्या पाचाड प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवले. पाचाड आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलेश मालदे यांनी दिलेल्या माहितीनुसार जखमींना किरकोळ स्वरूपाच्या दुखापती झाल्या असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. यामध्ये अनिकेत आघाव वयवर्ष बावीस, किरण घावील वयवर्ष एकोणतीस, आशिष अंभोरे वयवर्ष चोवीस, तुकाराम चोपडे वयवर्ष वीस, भीमा कांबळे वयवर्ष एकवीस, तुळशीराम यादव वयवर्ष एकोणीस, शिवानी जाधव वयवर्ष तेवीस, जान्हवी पारकर वयवर्ष चोवीस, माधुरी ठोकळ वयवर्ष वीस, दिव्या अहिल्या वयवर्ष एकोणतीस आणि तेजस पाटील हे प्रवासी जखमी झाले आहेत. बसचा वेग अधिक होता का, रस्त्याची अवस्था खराब होती का, की चालकाने नियंत्रण गमावले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र पोलिसांनी अपघाताची चौकशी सुरू केली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते पावसाळ्यात रस्त्यांवर चिखल आणि घसरटपणा वाढलेला असतो, त्यामुळे अशा घटना टाळण्यासाठी काळजी घेणे आवश्यक आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.